रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रामदासी ऐसे केले, देव भक्ता भेटविले. याला जन्मोजन्मीचं सुकृत लागतं असं म्हणतात. हे जेव्हा स्वामी म्हणतात त्यावेळेला आपण त्याचं त्या शब्दामागचं वजन ओळखलं पाहिजे. ते जन्मोजन्मीचं म्हणतात. आपण इकडच्या भाषेमध्ये, साधनेच्या भाषेमध्ये, संतांच्या सांगण्याच्या भाषेमध्ये हा शेवटचा जन्म आहे असं म्हणतो. विनोबांसारखे ज्यांना अधिक सखोल किंवा व्यापक मागची पुढची सगळी दृष्टी आहे ते सुद्धा म्हणतात की हे खरं आहे, फक्त माझ्या दृष्टीनं हा जन्म शेवटचा आहे. आता एवढं जर लक्षात ठेवलं तर ते जन्माचा काहीतरी उपयोग या जन्मात नक्की आहे आणि म्हणूनच भेटी झाली अकस्मात. नाहीतरी आपण विचार करून बघावं की महाराजांचा असो, आता हे काल गजानन महाराजांचे प्रकटन आहे झाला किंवा का उद्याच आता दासनवमी आहे, आपण त्या दृष्टीने पण हे पाहिलं आहे त्यांना काय म्हणायचं ते, तर <clears throat> त्यांचं सगळ्यांचे सहज स्मरण करून बघावं की केवढी तरी इथे आता आपण चालले त्या सद्गुरू भेटीची होय स्फूर्ती हे आपण नमस्कार त्रयोदशीत म्हणतो. ती स्फूर्ती व्हायला एवढ्या वयाला त्यांच्या मागे काय सुकृत असेल. मला निदान ज्या वेळेला जाणीव झाली त्यावेळेला आपण आठवून बघावं की समर्थांच्याकडे आपण सहज म्हणून गेलो, काही पुण्याई म्हणून गेलो, कुणाबरोबर म्हणून गेलो, चुकून गेलो, जाता जाता लागलं म्हणून गोंधळाला थांबलो, काय झालं नक्की. अनेकांचं असं झालेलं आहे, जाता जाता कुठे थांबावं म्हणून तिथे थांबले, आहे जागा म्हणून आत गेले, अन्नदान आहे म्हणून आरती आहे म्हणून आरती केली म्हणून जेवले आणि मग नंतर ते तिथलेच झाले. किती प्रकाराने माणसाची ही गाठ पडत असते. तर तशी आपली गाठभेट त्यावेळची आठवून पाहिली, ती स्वामींची असेल काय यांची असेल, गजानन महाराजांची, कोणाची असेल, कशाच्या तरी निमित्ताने गाठ पडली, ती जी गाठ पडली आहे तिच्या मागे नक्की काहीतरी जन्मजन्मीचे सुकृत असल्याशिवाय हे होणार नाही. आता ही तर भेट झाली, गाठ पडली एवढं ठीक आहे. अशी आपली अनेक माणसांची अनेक प्रसंगांनी गाठ पडते. लग्न कार्याला माणूस जातो, कसल्या प्रसंगाला माणूस जातो, तर ते काही भेट होत नाही कोणाची होत, पण त्या अर्थाने ती सुद्धा अकस्मात असते, चुकून भेटतं हे सगळं वाटतं. पुन्हा त्याचं पुढे काही फार होत नाही, झालंच तर प्रापंचिकच होतं.
जे काय व्हायचं ते प्रापंचिक, त्यांची आमची ओळख आहे सांगण्यापुरतं. तर तसं नाही. ही जी आहे त्यागकरिता संयोग नव्हे कल्पांती वियोग. म्हणजे कल्पांती वियोग नसणं याचा अर्थ त्या ठिकाणी तादात्म्य, भगवंताशी तादात्म्य ज्याला आपण उद्धार म्हणून काय उन्मन म्हणा काय म्हणायचं म्हणा, तर त्या अर्थाने उद्धरून गेले, त्यामुळं आता कल्पांती वियोग नाही. याचा अर्थ तिथून कधीही त्यांच्यापासून वेगळं होता येणं शक्यच नाही. यांच्या कोणाच्याही भाषेमध्ये सांगायचं झालं, अगदी निसर्गदत्तांच्या भाषेत, कोणाच्याही भाषेत बघा, नदी जाताना खूप मोठा प्रवास करून त्या पर्वतापासून त्या समुद्रापर्यंत जाऊन पोहोचते, किती असंख्य अडथळ्यातून जाते. तिचं फक्त एक लक्ष, एक ध्येय, त्या अवतारावर जाऊन समुद्राला मिळणं. आता एकदा ती जरी गंगा असली, कृष्णा असली, काय यमुना, काय जे आपल्या भाषेत जे काय म्हणाल ते, ती जी कुठली नदी आहे ती एकदा कृष्णा तिथे मिळाली, एकदा गंगा तिथे मिळाली, परत माघारी गंगा पुन्हा निघत नाही कुठे. नभे कल्पांती वियोग, एकदा जे पाणी तिथे जाऊन मिसळलं ते पुन्हा मागे येणार नाही. हे ज्याचं हे कोणाचं होईल? त्याग करिता संयोग. मी काय त्याग करायला त्याच्यावर तयार आहे, त्याच्यावर संयोग अवलंबून आहे. आपण नुसत्या संयोगाची भाषा किंवा अपेक्षा किंवा आपल्या काही कल्पना असतील तर त्या त्याग अंतर्भूत आहे सुरुवातीला. तर त्याग करायला काय अमुक गोष्ट असं नव्हे, माझं म्हणून काही नाही हा त्याग. माझं म्हणून काही असलं तरी संयोग नाही. हा भेट होईल जाता येता कुठेतरी तेवढं ठीक आहे, पण तेवढंच होईल. त्याच्यापुढे जायचं असेल तर त्यागच लागेल. त्यागाने जो संयोग होतो नव्हे कल्पांती वियोग, मग त्याचा वियोग नाही परत. एकदा त्यागाने संयोग झाला की वियोग नाही. एरवीच्या सगळ्या बाबतीत संयोग ये आणि वियोग ये आपल्या व्यवहारात आपण अनुभवत नाही. अनेक माणसं येतात आपल्या आयुष्यात आणि जातात, अनेक नाते संबंध येतात जातात, कितीतरी व्यवहाराचे संबंध येतात जातात, सगळीकडे संयोग आहे आणि वियोग आहे. पण इकडचा जो त्यागानं घडला तो व्यवहारानं आहे, त्यामुळे देणं घेणं आहे. माणसाचं देणं घेणं संपलं की मनुष्य तुमच्या आयुष्यातून अंतर्धान होतो. तसं तिथं नाही, तिथं त्यागाने घडलेला संयोग आहे. आणि ते पुन्हा रामदासी ऐसे केले देव भक्ता भेटविले. तिथल्या संयोगामध्ये एरवीच्या पातळीवरची माणसं बरोबरीची असतील, तिथं देवभक्ताचा संयोग आहे. तर त्यामुळे तो व्हावा यात माणसाच्या जन्माचं सार्थक आहे. तिथून पुनरपी संसारा येणे नाही, हे जे तुका म्हणाले तसं आहे, पुनरपी येणे नाही. तर तिथे जसं त्या नदीला पुनरपी येणे नाही, पुन्हा ती गंगा म्हणून परत एकदा व्हायला लागली असं नाही. एकदा जी गेली ती तिथंच गेली, ती जी समुद्रात गेली तिचं पाणी जे एकदा मिसळलं ते मिसळलं. तर तसं व्हावं हे साधनेचं खरं स्वरूप. आणि ते कळायला आता सुरुवात कुठे होणार, तर सुरुवात माझ्याकडून होणार. नदी धावत निघाली, समुद्र बोलावीत राहिला नाही आहे. समुद्र आपल्या जागी परिपूर्ण आहे. समुद्रात कितीही अशा नद्या मिसळल्या येऊन त्याची पातळी वाढत नाही, त्याची पातळी झालं उन्हाळा आला म्हणून कमी होत नाही, त्याची जी पातळी आहे त्या पातळीवर तो राहतो.
तो नाही बोलावत, निघते गंगा, ती उतार शोधत शोधत वाटेत अडथळे सगळं काय धबधबे काय ते वाटेत दगड काय जे असेल ते सगळं ओलांडून ती पुढे पुढे जाते. तो ती जी जाण्याची ओढ आणि ध्येयाचं भान, या दोन गोष्टी माणसाला लागतात. जाण्याची ओढ लागते आणि ध्येयाचं भान लागतं. त्या हे कायम, नाही तर इथं बरं आहे असं म्हणून गंगा कुठं थांबलेली नाही, कृष्णा कुठं थांबलेली नाही. ते आपलं महाराष्ट्रांना, कर्नाटकांना, आंध्रांना ते आमच्यासाठी, ते त्यांना काय लागू नये, त्यांना एकच दिसते फक्त की तिकडे समुद्र आहे. गंगेला एकच दिसते, इतकी राज्य पार केली, तिला एकच दिसते फक्त तिथं पोचायचं आहे. आता वाटेत सकाळी येईल, उतार येईल, काय धबधबा येईल, काय येईल ती येईल, तीच त्यालाच आपलं आयुष्य म्हणायचं. हे सगळं आपल्या आयुष्यात येईल, कधी उतार येईल, कधी धबधबा येईल, कधी एका ठिकाणी थांबाल, पण ती तिचा जो वेग आहे त्या वेगाने ती ते गाठणार तर ती गाठणारच. आणि ज्या भक्तांनी हे केलं त्यांनी गाठलंच. आपण आपल्यासमोर कितीतरी उदाहरणं पाहतो. तर <clears throat> मग सुरुवात कुठे झाली तर गंगेकडून झाली. देवभक्ता भेटविले, ते तयारच आहेत, ते नसलं तरी उतार काढून देतात आणि तिथे पाठवतात, कारण जायचं आहे याला. तिथे जायचं आहे म्हटल्यानंतर समुद्रासाठी त्याच्या त्या दिशेनं उतार करून देणं हेच कामसुद्धा. मग माळिया जे होते गेले ते होते निवांतचे, तिथं तसं ते जात आहेत, पण ते देत आहेत, वाट काढून देत आहेत. पण मला जायची बुद्धी नाही झाली तर मग काय इलाज नाही. मग त्याच्यासाठी काहीतरी बुद्धी, काहीतरी त्याग हे जे आहे हे सतत चालू असेल तर तो तिथे जाऊन पोचणार. मग ते द्यावं, जाता यावं याची सुरुवात जशी गंगेची तिच्या जाण्याच्या ध्येयामुळं, तिला पोचायचं आहे हे सतत भान असल्यामुळं ती कुठल्याही ठिकाणी तिच्या काठावर असंख्य संस्कृती आजपर्यंत उभ्या राहिल्या आहेत. राजे रजवाडे उभे राहिले, गावं उभे राहिली, मंदिरं उभी राहिली, असंख्य गोष्टी घडल्या आहेत. त्या कितीतरी चांगल्या असल्या तरी गंगा थांबत नाही, नदी थांबत नाही. साधू चलता भला गंगा बहती भली, तसं आहे ते, ती बहती भली, ती सतत. म्हणून कसल्या घटनेत कधी थांबत राहू नये, पुढे जात राहावं. आणि पुढे जात राहावं म्हणजे कुठेतरी जाऊ नये, समुद्राकडे जावं. नदीने समुद्राकडे जावं, तसं भक्तांनी देवाकडेच जात असावं सतत. त्याच्या जीवनाची दिशा ही नेहमी देवाची असावी. बाकी जे येईल ते ते वाटेत दगड येणार. आता काय आता आपण बघतोय नर्मदा आहे, हे आहे, या केवढ्या नद्या, पण त्यांना केवढे केवढे चढ उतारमध्ये येऊन गेले, त्या थांबत नाही, त्या तिकडे जाणार. तसं आयुष्याच्या चढ उताराकडे बघितलं तर आपलं जर जिथे जायचं आहे ते भान ठेवलेलं असेल तर त्या माणसाला ते नेलं जाणारच. देवभक्ता भेटविले म्हणजे पुन्हा ते सुद्धा आपल्या हातातलं नाही, ते ते करून देणार शेवटी तिथे. पण माझे पाहणार मी किती संकटांना तोंड देऊन पुढे जायला तयार आहे. म्हणून सुरुवात कुठे होते तर ती आपल्या त्या गंगेच्या त्या मूळ जे काही तिला भान आहे त्याच्यातून होते. तिला नैसर्गिकरित्या ते भान आहे, आपल्याला खरं नैसर्गिकरित्या भान आहे.
मनुष्याला आनंदाची ओढ आहे याचाच अर्थ मनुष्याला तिथला जसं समुद्राचं भान असावं तसं त्याला देवाचं भान आहे. कारण म्हणूनच मनुष्य आनंदाची धडपड करतो. आता जागा चुकते तो तिसरीचकडे जातो, त्याला काय करणार? कारण आनंदाची दिशा चुकली, आनंद समजून नाही घेता आला, तिच्या बाबतीत मनाचा प्रश्न नाही, कारभार नाही, मायेचा बाजार कमी आहे, सगळं कमी आहे, त्यामुळे तिला एक उतार दिशा लागली की ती समुद्रापर्यंत जाते. तसं ते माणसाचं होत नाही, त्याला बाजूला आडवा टाकू म्हणून आडमार्गी जाता दुःख होई जीवा, कारण प्रवास थांबतो आणि मनुष्य बाजूला जातो. तो जाऊ नये ह्याच्यासाठी जे काय करायचं तर त्यासाठी स्वतःकडून सुरुवात होते. ती कुठे होते ते त्यांनी सांगितलं, ते त्यांना जाणवलं म्हणून बुवाने जे मांडले ना, काय असेल ते असो, पण बुवांचा अधिकार त्याच्यात कळतो की त्यांना अधिकार हा का प्राप्त झालेला आहे किंवा महाराज का भेटलेले आहेत. नऊ साली महाराज भेटले, 13 सालापर्यंत होते, नाही म्हटलं तरी 4 वर्ष देहाने सहवास म्हणजे फार सामान्य गोष्ट नाही. एक दिवस नाही, एक दर्शन होणं दुर्लभ गोष्ट आहे. तर त्या ठिकाणी 4 आणि ते त्यांची जेव्हा जेव्हा सुटी किंवा जेव्हा जेव्हा वेळ असेल त्यावेळेला आपलीही सुटी पडली की तिथं जाऊन थांबायचं आणि कायम तिथे जी पडेल ती सेवा आणि माळ घेऊन उभं राहायचं बाजूला, बाकी काय नाही. काय सहवासाचा त्यांनी लाभ घेतला असेल हे कळतं आणि त्या सहवासाचा परिणाम म्हणून त्यांच्या तोंडून हे उद्गार येतात, बहुत जन्मी झालो कष्टी, काम क्रोधे घातली मिठी, दुष्टवासना पाठीपोटी लुबाडीत असे. तेव्हा त्यांना जे हे केव्हा आहे आरशासमोर उभं राहिल्याशिवाय आपल्याला आपण कसे आहोत हे कळत नाही. साधं बाह्यतः बाह्यांगाने सुद्धा कसं आहे मनुष्याला आरशासमोर, संतांचे काम तेच असतं, समोर आरसा ठेवल्यासारखं ते आपलं प्रतिबिंब दाखवत असतात सगळं. तर तिथे ते कळलं की ते आता ज्याची प्रामाणिकता आहे की ठीक आहे बाबा माझ्याकडे आहेच दोष आहे हे आहे, म्हणून तर ते त्यात प्रवासाचा प्रश्न आहे. ते काय तिथेच समुद्र असेल जायचं कुठे याचा प्रश्नच येत नाही. पण प्रश्न आहे कारण माझ्या काही वेगळा विचार आहे किंवा माझ्या मनातल्या कल्पना अपूर्ण आहेत, सदोष आहेत. तर ते सदोष काय आहेत ते ते त्यांच्या लक्षात आलं त्यांच्या सहवासाने, म्हणून तेणे झालो विकारी, मी कशाने गेलो, 84 लक्ष गेलो घरी, परी शांती नसे अणुभरी कासावीस झालो. त्यांना ओढ लागलेली आहे, इकडे समर्थांना ओढ लागली. 12 वर्ष काय पाण्यात मनुष्य उभा राहिले, एक दिवस जरा पायाला पाणी लागलं तर मनुष्य म्हणतो काय हे सगळं चिखल झालं, आता जरा पावसाच्या तटामध्ये घेऊन गेला तर काय चिखल आहे, काय चिखल आहे. असू दे ना, ऋतून निंदे तद्व्रतम आहे ना, ऋतूंची निंदा करू नये किंवा त्याच्याबद्दल आपल्याला त्रास झाला पण त्याच वेळेला तिकडे कुठेतरी ते शेताला पाणी मिळालेलं आहे, ते काय आपल्या घरावर वेगळा पाऊस पडण्याची सोय नाही का शेतावर वेगळा पाऊस पडण्याची सोय नाही. जी व्यवस्था आहे ती सर्व सर्व विश्वासाठी आहे. मग त्यामध्ये ते माझ्या घरावर पडलं काय, दारात पडलं, अंगणात पडलं, रस्त्यात आहे, हे सगळं खरं आहे, पण त्याच्यावर तिकडे त्याच्यावरच पिकं येणार आहे ज्याच्यावर मी जगणार आहे उद्या. तेव्हा हे जर जसं मान्य करत जातो तसं यांना हे तव अवचटे येस इथे सुद्धा शब्द त्यांचा जो जो 12 वर्ष त्याच्यावर निघाले, पाण्यात 12 वर्ष उभं राहतो पण राम भेटला पाहिजे, म्हणून त्यांना त्या अर्थाने लौकिक गुरु राम आज गुरु म्हणजे झेप केवढी असू शकेल याची कल्पना आहे.
की लौकिक एखादी व्यक्ती कोणीतरी येणं, तिने काहीतरी सांगणं आणि साक्षात रामाच्या दर्शनाने त्यांनी स्वतःचं नाम देणं किंवा सांगणं, ह्याच्यात किती तफावत असेल याची कल्पना असावी म्हणून आहे. असा एखाद्या देवाच्या भेटीसाठी म्हटलं तर देवाला खाली देवभक्ता भेटविले, त्याचं कामच आहे, ते करीलच. पण जे भेटले त्यांचं तरी आपल्याला कुठे महत्त्व कळलं. ते जर भेटले त्याचं महत्त्व कळेल तर मनुष्याचं आहे तिथे काम होईल. तर तेही आहे. त्यांनीसुद्धा असंच म्हटलं, तव अवचटे ये सदनी, अवचटे आणि तिकडे अकस्मात, त्याच्यामध्ये किती जवळचं आहे ते बघा. की खरं सांगायचं तर चुकूनच माणसाच्या हातात पुस्तक पडतं, कसलं तरी प्रवचनाचं पडतं, चरित्राचं पडतं, नाहीतर आणि काहीतरी बोधाचं पडतं, आणि त्याला एकदम अरे हे आपण कधी बघितलं नाही, नीट वाचलं पाहिजे, बघितलं पाहिजे, कुठे आहे ते शोधलं पाहिजे, असं करून माणसं त्या त्या ठिकाणी गेली. ती कुठेही जावं, भगवंत सगळीकडे व्यक्त आहे, कुठेही आपण जाल तिथे, तर ते सगळं आहे. आणि त्यांचंसुद्धा तव अवचट ये कासावीस तर झालंच आहे. तर प्रपंचाने कासावीस झाला नाही असा माणूस नाही. कुठल्या तरी क्षणी, कुठल्या तरी कारणासाठी, कुठल्या तरी प्रसंगानं तो होतोच त्याचा. तो राजा झाला तरी कासावीस आहे, सामान्य गरीब रंक झाला तरी कासावीस आहे, मध्यम झाला तरी कासावीस आहे, तर कुठेतरी ही कासावीशी आहे. मग तव अवचटे ये सदनी पावलो, तेथे श्रीमंत धनी भेटला, करीतो विनवणी तळमळ निववी दातारा. बरोबर भेटी झाली अकस्मात, कशी झाली ती सांगता येत नाही. अनेकांना आपली पहिल्यांदा महाराजांनी एकदा विचारलं, आपली पहिल्यांदा भेट कधी झाली याचे आपल्याला आठवतं का हो, असं विचारलं. किती साधा प्रश्न तात्यासाहेबांनी विचारले, अगदी साधा प्रश्न की आपली पहिल्यांदा भेट कधी झाली याच्याविषयी आपल्याला काही आठवतं का? खरोखर माणसाला ते सुद्धा सांगणं अवघड आहे. जर शोधत गेला, एखादा तीव्र स्मरणशक्तीचा असेल, मला त्याबद्दल म्हणायचं नाही, किंवा त्याचं महत्त्व लक्षात आलेलं असेल म्हणून असेल, पण तेवढा साधासा प्रश्न तरी सुद्धा उत्तर द्यायला अवघड जातं. आणि मग लक्षात येतं की समजा लक्षात आलंच तर त्यावेळेला आपण ठरवून गेलो, मग त्याच्या आधी का नाही गेलो, काहीतरी कारण घडलं, काहीतरी घडलं, किंवा काहीच घडलं नाही आणि अचानक झालं, असंही झालं, आम्ही काही केलं असं नाही, म्हणून त्याने अवचटे ये सदनी म्हटलं आहे. ते अवचटे गाठ पडलेली आहे. ते दारात उभे राहायला म्हणजे जे गेल्या वेळेला म्हटलं ना, दारात उभे राहिले आणि महाराज जाताना दिसला, अरे त्यांची दृष्टी पडली आणि हा बदललं सगळं. हे जे काय आहे हे अवचटेच झालेलं आहे. तसं त्यांनी भेटी झाली अकस्मात म्हणून, तसं हे अकस्मात आहे. अवचटे ये सदनी पावलो, सदनी पावलो तेथे श्रीमंत धनी भेटला करीतो विनवणी तळमळ निभावा दातारा. मी यानंतर आपण इथपर्यंत आलो. काय होतं, जे होतं ते त्यांनी सांगितलं. ऐसी कीर्ती परिसली तेव्हा धाव घेतली, परिद्वारी आड पडली, थोर थोर अविश्वासे ढकलोनी दिले. मनुष्याला ते गाठ पडलं तरी सुद्धा अविश्वासाने ढकलून देतो. देह लोभ पडळ आले, देहाचा लोभ आड येतो आणि त्या पोटी म्हणजे दुर्भाग्ये परिमजला नकळे देह काय करू, तसं होतं. म्हणजे ते उचित चिंतामणी गाठ पडले. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्यासारख्याने वर्णन करावं अशा ह्या गोष्टी आहेत खरं सांगायचं तर, की चुकून ठेच लागली तो दगड नव्हता, तो चिंतामणी होता, पण आता दगड म्हणून त्याने टाकून दिला, तर आता त्याला काय करावं? आता तो चिंतामणी झाला, तो दगड म्हणजे दगड नाही आहे. जसं एखादं रत्न असतं, तुम्ही रत्नाचं जरी झाला तरी शेवटी एक खडकच आहे, शेवटी एक तुकडाच आहे. तर तो फार आपल्या दृष्टीनं फार मोलाचा आहे असं आपल्याला वाटतं व्यवहाराने, म्हणून ते लहान असतो. पण प्रत्यक्षात ते काणीतून काढतात ते असेच असतात ना, मग ते रत्नासारखं आहे, त्या चिंतामणीसारखं आहे, पण जाताना चुकून ठेच लागली तरीसुद्धा सापडू शकतो. पण हा काय आहे ह्याची ओळख नसली तर त्याचा उपयोग नाही. मनुष्य वाटेत पडला आहे म्हणून फेकून देतो. आणि जो म्हणून तेच आपल्याकडे पारखी असण्याला मोठं महत्त्व दिलेलं आहे. त्याला ज्याला सूक्ष्मदृष्टी आहे तो म्हणतो हा दगड मला देशील का? आता आनंद दगडच पडलाय म्हणतो, काय तुला घेऊन देते, काय द्यायचे ते दे. दगडाचं काय मिळणार आहे माणसाला, पण चिंतामणीची किंमत काय आहे? तसं होतं. हे कळायला सुद्धा म्हणून पारख, तर त्यासाठी सुद्धा अविश्वासे ढकलवून दिले, देह लोभ पडळा आले, अहंतेने पांगुळ केले मज लागी दयाळा. काय करावं, अहंकार एवढा माणसाच्या ठिकाणी वास करतो की तो त्याला मिळालेलं सुद्धा फेकून द्यायला तयार होतो. म्हणजे काय असेल, पडळा आले अहंतेने. आणि खरं सांगायचं तर अहंता माणसाला सबळ करते असा भ्रम निर्माण होतो मायेमुळे. जसं एखाद्याला राग अंगात आला म्हणजे त्याच्या अंगात काय शक्ती येते बघा तुम्ही, त्याला एरवी काय त्याला एवढं 10 किलो वजन उचलायचं अवघड आहे, 5 किलो, पण त्या क्षणी त्याला जी शक्ती येईल तो 50 किलोचा माणूस उचलून बाजूला ठेवेल, एवढं ती शक्ती येते. ती त्या रागाची आलेली शक्ती, ती तात्पुरती आहे, तिचं खरं नव्हे, त्या क्षणीचं खरं नव्हे. त्याला खरी शक्ती किती आहे ती पाहिजे. पण खरं असं असताना ही अहंता जर अहंकार माणसाकडे असेल तर तो कसा चालतो, कसा बोलतो ते पण बघावं, त्याची दृष्टी कशी, लोकांना बघण्याचंही कसं, हे सगळं बघावं. ते तसं का असतं त्याचं कारण मूळ अहंकार. तर त्या अहंकारामुळे त्याला शक्ती आहे असं वाटतं, प्रत्यक्षात अहंकार काय करतो, अहंतेने पांगुळे केले मज लागे दयाळा. म्हणून अहंकाराची ठेच खाल्लेला मनुष्य हा आयुष्यात खाली आल्याशिवाय राहतच नाही. भगवंताच्या दिशेने उलटी वाटचाल आहे. अहंकाराची साधी व्याख्या सांगतो, भगवंताच्या उलट वाटचाल करणं म्हणजे अहंकार, भगवंताच्या दिशेने वाटचाल करणं म्हणजे निरहंकार. कारण अहंकार स्वतःचं वेगळं करायला बघतो आणि तिथे बरोबर ते अहंतेने पांगुळे केले मज लागे दयाळा, निद्रा आळस चंचल मन आड काटेरी कुंपण. किती गोष्टी वर्णन केल्या आपल्या सगळ्यांनाही संपायचं, एवढ्यात नुसतं एवढं सुद्धा पुरेसं आहे. निद्रा आळस चंचल मन आड काटेरी कुंपण, अज्ञान तिमिर फिर फिरोन अभक्ती कूपी लोटत असे.
म्हणजे एखाद्याच्या पांगोळ तर केलंच आहे, त्यातून सरपटत गेलाच तर त्यातून काय होतं की अज्ञान असल्यामुळे माहिती नसलं तर मनुष्य एखाद्या रानात फिरत असला, त्याला जर माहीत नसलं तर चुकूनसुद्धा रानातल्या खड्ड्यात विहिरीत तो पडतो. आड असतात, त्याच्या आडामध्ये अनेक वेळेला त्याला काही संरक्षण नसते, त्याच्या मालकाला माहीत असते, त्याचा उपयोग त्याचा त्याला असतो, त्यामुळे तिथे कोणी येणारा नसतं, म्हणून कसली व्यवस्था नसते काही केलेली. आणि सहज मनुष्य म्हणून जो कोणी अज्ञानी, म्हणून अज्ञानतिमिर म्हटलंय, अज्ञानाने जो अंधाळा होतो तर त्या अर्थाचा अंधाळा हा आपल्याला लागू असलेला. तिथे व्यवहाराने अंधाळा मनुष्य आहे समजा, तर अंध मनुष्य आहे तर तो चालताना त्याला ते दिसत नाही, त्यामुळे थेट आडात पडतो. तर त्या अर्थाने तिमिर फिरफिरवून अभक्त कुपी लोटत असे. अज्ञान निर्माण झालं की मनुष्य अभक्तीच्या विहिरीत कोसळतो. जसा म्हणून म्हटलं पण हंतेने पांगोळसुद्धा केले आणि शिवाय अज्ञान कुठले निद्रा आळस चंचल मन आड काटेरी कुंपणा अज्ञान तिमिर फेर फिरोनी अभक्ती कुपी लोटत असे. हे सगळे मिळून माणसाला अभक मान जे महाराज म्हणले तेवढं एकदा शेवटचं सांगतो आणि थांबतो की अश्रद्धेसारखं नुकसान नाही म्हणजे जगात ते आहे. अश्रद्धा झाली की त्याच्या पुढं काही पर्यायच नाही. मनुष्य अज्ञानकुपी, ते जे काय म्हणले ना अज्ञान तिमिर फेरफेरोनी अभक्तिकुपी, एकदा मनुष्य त्याला ज्याला आणि या अर्थाने पोहायला येत नाही माणसाला. यातून पोहून बाहेर येणारे फार निर्धाराचे आणि सामर्थ्यशील असतील, त्यांच्या मागे तेवढ्या नामाचा किंवा याचा जर जोर असेल तरच बाहेर, नाहीतर बाहेर पडण्याची शक्यता 99% नाही. एकदा अश्रद्धेत मनुष्य गेला किंवा एकदा ह्या अभक्तिकुपी त्याला त्यांनी म्हटलं ते त्या अर्थाने ती विहीर आहे, तर त्या विहिरीत एकदा पडला की पडला, त्याच्या त्याला पुढे बाहेर नाही येत आहेत. तेव्हा पापपुण्यांच्या भगदडी मतामतांच्या दरडी ढकलोनी देवविती बुडी स्वर्ग नरकी, त्याला त्या ठिकाणी नेऊन घालतात, म्हणजे दुःखात लोटतात, दुसरं काही नाही. तर यासाठी ते सावधान करू इच्छितात. त्यांची स्वतःची स्थिती कशी झाली, मी म्हणतो त्यांची कशी स्थिती झाली, आपल्याला भक्ताची स्थिती शिकायची आहे, सिद्धांची नाही शिकलं तरी चालेल, कारण ते सिद्धच आहेत. ते सिद्ध झाले कसे ते शिकलेलं बरं. मग ते सिद्ध कुठे झाले तर ते स्वतःच्या अंतरंगात डोकावून परिस्थिती बघून काय आड येते ते बघून मग सिद्ध झाले. सिद्धच आपल्याला काय सिद्ध, ते सिद्धच आहेत. पण हे कसे कसे पुढे गेले हे तशा अर्थाने सामान्य माणसं या अर्थाने, तर ते सामान्य वैद्यकीय होती, शिक्षक होते, हे सगळं आपल्याला माहिती आहे. तर त्यांना स्वतःचं काय झालं, तर त्यांना जे झालं निद्रा आळस चंचल मन आड काटेरी कुंपण अज्ञान तिमिर फिर फिरोन भक्ती कुपी लोटत असे, ही सगळी लोटतात हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळं त्यांनी म्हणून महाराज काय म्हणाले ते पण एक आणखीन एक परत आहेच. या श्रद्धेचे नुकसान भयंकर आहे. आज बाहेर आपण बघितलं तर अश्रद्धेमुळेच नुकसान झाले माणसं. अस्वस्थ काय आहे, सगळं ढीग लागले, पैसा अमकाय तमकाय काय त्यांना मान आहे, गाड्या झाड्या सगळं आहे, पण असमाधान आहे. ती अशांती आली ती कशाने आली, अभक्तीनं आली, अश्रद्धेनं आली, म्हणून त्याचे नुकसान फार भयंकर आहे असं म्हटलं. ते अभक्तिकुपी लोटत असे.
हे ते करतं म्हणून त्याच्याबद्दल सावध असावं. तर अभक्तिकुपी लोटत असे पापपुण्यांच्या बगदडी, मतामतांच्या दरडी, ढकलोनी देवविती बुडी स्वर्ग नरके. आपल्याला महाराजांच्या चरित्रातले ते शास्त्रीबुवा प्रश्न विचारणारे आठवत असतील बघा. सगळ्या प्रकारचे प्रश्न, शेवटी महाराज प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन शेवटी महाराजांनी त्यांना त्या बाजूचा जो राणी माणूस आहे त्याच्या निमित्तानं करून त्याला सांगितलं की ही शंका घ्या घेत बसण्यापेक्षा तो आपलं सरळ राम राम म्हणून तो म्हणायला तयार झाला. यांच्या शंका संपेनात, कारण मतामतांच्या दरडी कुठल्या गोष्टीचा जगातला निकाल लागला आहे म्हणून सांगावं आपण, अमुक असा अमुक असा निकाल नाही म्हटलं तर बरोबर आहे, म्हटलं तर चूक आहे, हे काय संपत नाही माणसाचं. तिथे एका श्रद्धेने त्याचं काम होतं म्हणून त्याच्यातलं म्हटलं आत्ता ज्याची आठवण झाली होती ते समोर असावं म्हणजे बरं. महाराज म्हणले शंका घ्यायचीच तर नाम चालू ठेवून घ्यावी. आता ह्याच्यापेक्षा दयाळू कोण नाही सांगणार आपल्याला की शंका असे ना ठीक आहे, अश्रद्धा आहे ना, उत्पन्न झाली असू दे, पण नाम चालू राहू दे म्हणजे ते बरोबर श्रद्धेवर आणेल. आणि जर काय त्यात दोष असेल तर तो दूर होईल, आपले मार्ग सरळ होईल. तर नाम चालू ठेवून शंका घ्यायची तर नाम चालू ठेवून घ्या, चिकित्सा करायची तर नाम चालू ठेवून करा, म्हणजे मुळावर जाग्यावर राहील मनुष्य. नाहीतर आपल्याकडे एक आपल्या महाराज जात्याच्या भाषेत बोलायचं बघा, जात्याचं एक पेठं स्थिर असतं आणि ते स्थिर असलं तरच दुसरं काम करू शकतं त्याच्यात, म्हणजे जे मूळ काम व्हायचं आहे ते. तर पीठ जे यायचं असेल तर एक पेठं स्थिर लागतं आणि वरचं फिरवलेलं पेठं फिरतं लागतं. तर त्याच्यातली ही चिकित्सा ही फिरती आहे, पण श्रद्धा हे पेठं स्थिर असतं. तर ते स्थिर असलं म्हणजे मग तुम्हाला दळून मग तुमचं पेठाचं काम होणार, नाहीतर दोन्ही फिरतायत, त्यामुळे त्याच्यातले दाणे पण फिरतायत, निष्पन्न काहीच होत नाही. हां, एवढं लक्षात ठेवलं वेळ झाला.
काय होतं, निदान काही नसलं तर सत्संगात राहावं, म्हणजे तिथे निदान ह्याचे जागृत होत राहतं परत परत. नसेल शंका तर असेल शंका तर निरसन होतं, नसेल शंका तर पुढे चालायला लागतं. तेचे मानावे दैवाचे, तेचे मानावे दैवाचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. तेचे मानावे दैवाचे, तेचे मानावे दैवाचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. हे त्यांचं म्हणणं आहे, ते लक्षात ठेवून घ्या. भगवंताचे गुण गाती भगवंताचे, तेचे मानावे दैवाचे, तेचे मानावे दैवाचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर. जेथे कथा निरंतर, जेथे कथा निरंतर, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. स्वये बोले जगज्जीवन, स्वये बोले जगज्जीवन, स्वये बोले जगज्जीवन. थोर कलियुगी कीर्तन, थोर कलियुगी कीर्तन, थोर कलियुगी कीर्तन, गुण गाती भगवंताचे, गुण
गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. रामदास म्हणे भले, रामदास म्हणे भले, रामदास म्हणे भले. हरी भक्ती उद्धरले, हरी भक्ती उद्धरले. गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. तेचे मानावे दैवाचे, तेचे मानावे दैवाचे. गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे, गुण गाती भगवंताचे. सद्गुरुनाथ महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.